नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे. तुम्ही आयुष्यात कधी ना कधी ऐकलं असेलच की जेव्हा एखाद्या व्यक्तीच्या जीवनात काहीतरी चांगलं घडणार असतं तेव्हा त्याचे संकेत त्यांना आधीपासूनच मिळायला सुरुवात होते. आणि आज आपण त्याच अवस्थेचा म्हणजे त्याच संकेतांच्या आधारे कन्या राशीच्या लोकांच्या आयुष्यात जीवनात दिवाळीनंतर काय घडणार आहे, त्यांना कोणते संकेत दिसणार आहे, कोणते संकेत अनुभवायला मिळणार आहे हे आपण जाणून घेणार आहोत. तुम्ही या व्हिडिओमध्ये इथे एक चार्ट स्क्रीनवर बघू शकता. हा चार्ट आहे कन्या राशीचा. तुमची 6 नंबरची 6वी राशी आहे कन्या राशी. इथे तुम्हाला दुसरा कोणताही ग्रह दिसत नाहीये, कारण आपण आज थेट चर्चा करणार आहोत की कन्या राशीच्या लोकांच्या जीवनात दिवाळीनंतर कोणते असे 5 संकेत दिसणार आहेत. पहिला मोठा संकेत, जर तुम्ही कन्या राशीचे जातक असाल तर लक्षात ठेवा, मागील काळात तुम्ही ज्या इच्छेसाठी अथक प्रयत्न करत होता पण ती पूर्ण होत नव्हती, ती इच्छा तुम्हाला दिवाळीनंतर पूर्ण होताना दिसेल. हे तुमच्या भौतिक सुखाशी, आर्थिक स्थितीशी, आरोग्याशी किंवा आयुष्यातील अडकलेल्या कामांशी संबंधित असू शकतात. या काळात तुमच्या मनोरथाची पूर्तता होणार आहे, यात कोणताही संशय नाही. दुसरा मोठा संकेत, मागच्या काळात तुम्ही मेहनत करत होतात पण काम पूर्ण होत नव्हतं. तयार झालेले काम पुन्हा अडथळ्यांमुळे थांबत होते आणि त्यामुळे मानसिक तणावही वाढत होता. पण दिवाळीनंतरच्या काळात तुमच्या मेहनतीचे योग्य फळ मिळणार आहे. व्यावसायिक असाल किंवा नोकरीत असाल तर तुमच्यासमोर नवीन संधी उभ्या राहतील, वाढीच्या शक्यता दिसतील आणि अनेक कन्या राशीच्या लोकांच्या मनात एक्स्ट्रा इन्कम निर्माण करण्याचा विचार येईल आणि तुम्ही तो प्रत्यक्षात आणलाही असेल. हे संकेत आहे की तुमच्या जीवनात सकारात्मक बदल सुरू झालेले आहेत. तिसरा मोठा संकेत, दिवाळीनंतर आणि डिसेंबरच्या मध्यापर्यंत अचानक काहीतरी लाभ तुम्हाला होईल. हा लाभ कोणत्याही स्वरूपाचा असू शकतो. भूमी, वाहन, प्रॉपर्टी, शेअर मार्केट, गुंतवणूक, लॉटरी किंवा अनपेक्षित ठिकाणाहून मिळणारा फायदा. विद्यार्थ्यांना शिक्षण क्षेत्रात यश मिळेल आणि पूर्वी चुकीचे ठरलेले निर्णय आता योग्य ठरतील. तुमच्या बुद्धिमत्तेच्या जोरावर तुम्हाला समाजात आणि कुटुंबात मान, सन्मान आणि प्रतिष्ठा मिळणार आहे. चौथा मोठा संकेत, ज्यांचे विवाह झालेले नाहीत किंवा विलंब होत होते त्यांच्यासाठी विवाहाचे योग प्रबळ होतील आणि ज्यांच्या दाम्पत्य जीवनात गैरसमज होते, तणाव होते किंवा विभक्त होण्याची वेळ आली होती त्यांना संवादातून आता सगळं काही सोडवता येईल, समाधान मिळेल. ही काळाची शुभ अवस्था आहे. पाचवा आणि सगळ्यात मोठा आणि सगळ्यात मुख्य संकेत, भाग्य तुमच्या बाजूने आता वळणार आहे. पूर्वी मेहनत करूनही परिणाम मिळत नव्हते, निराशा आली होती, पण आता भाग्य तुमच्या कर्माला साथ देईल. मी नेहमी सांगतो, मेहनत प्रत्येकजण करतो, पण भाग्य साथ देईल तरच ती मेहनत यशाच्या परिवर्तित होते. कन्या राशीच्या लोकांसाठी दिवाळीनंतर अशीच भाग्यसिद्धी अवस्था तयार होत आहे. तर हे होते 5 संकेत.
तुमच्या आयुष्यात जर एकही संकेत तुम्हाला दिसला, अनुभवला, तर दिवाळीनंतर समजून जा जीवनात काहीतरी नवं आणि चांगलं घडणार आहे. आशा करतो की माझ्याकडून दिलेली ही माहिती तुम्हाला आवडली असेल. पुन्हा अशा नव्या व्हिडिओसोबत भेटू. तोपर्यंत धन्यवाद. Shree Swami Samarth.